आज आपण एकदम पौष्टिक मोड आलेल्या हिरव्या मुगापासून अगदी झटपट म्हणजे दहा ते पंधरा मिनिटात होतील असे मस्त चवीचे पराठे करणार आहोत. आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने हे पराठे करणार आहोत. पराठे अतिशय चविष्ट होतात, मस्त सुपर सॉफ्ट होतात आणि यामध्ये आपण भरपूर सारण भरलेलं आहे, त्यामुळे पराठे एकदम पोटभरीचे होतात.
हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण हे जे पराठे करणार आहोत ते अगदी पौष्टिक आहेत, पटकन होणारे आहेत, सोपे आहेत. त्यामुळे मुलांना डब्यात देण्यासाठी, नाश्त्यासाठी, अगदी संपूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर जेवणासाठी तुम्ही हे पराठे नक्की करू शकता. तर अजिबात वेळ न घालवता करायला घेऊया.
पराठे करण्यासाठी इथे मी मेजरिंग कपने एक कपभर मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. मोड आलेल्या मुगामध्ये भरपूर फायबर्स असतात आणि कमी कॅलरी असतात, त्यामुळे असे मोड आलेले मूग खाल्ल्यावर बराच वेळ पोट भरल्यासारखं वाटतं, सारखी भूक लागत नाही आणि त्यामुळेच वजन कमी करण्यास याचा फायदा होतो. यामध्ये मी अगदी थोडं म्हणजे साधारण अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. खूप पाणी घातलेलं नाही आहे, फक्त दोन शिट्ट्या होण्याइतपत पाणी घातलेलं आहे. यामध्ये चवीपुरता मीठ घालून घेऊ. आता कुकरचं झाकण लावून मी याच्यात दोन शिट्ट्या करून घेते. तर इथे कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरची वाफही व्यवस्थित गेलेली आहे, मूगही व्यवस्थित शिजलेले दिसत आहेत. तर मी तुम्हाला एखादा मूग दाखवते. मूग अगदी छान शिजलेला आहे. मुगाचा अगदी गाळही झालेला नाही आहे. आपल्याला असेच मूग हवे आहेत, म्हणजे थोडे थोडे मुगाचे दाणे दिसले पाहिजे. आता यातलं आपण पाणी काढून घेऊया. एका चाळणीवर मी हे मूग काढून घेते आणि यातलं सगळं पाणी काढून घेऊया. मूग आपल्याला शक्यतो कोरडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. मूग शिजवल्याचं जे पाणी आहे ते मुलांना प्यायला द्या किंवा तुम्ही प्या, पण खूप पौष्टिक असतं, टाकून नाही द्यायचं. आता आपण पराठ्याची कणिक भिजवायला घेऊया. मेजरिंग कपने मोजून इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचाभर ओवा थोडा हातामध्ये क्रश करून घालते, यामुळे याचा छान फ्लेवर रिलीज होतो. थोडासा ओवा घातल्यामुळे पराठ्याला चवही छान येते आणि पचायलाही चांगला. चवीपुरता मीठ घालते आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पराठे छान सॉफ्ट व्हावे म्हणून यामध्ये मी एक चमचाभर तेल घालून घेते. पराठे करताना पराठ्याच्या पिठामध्ये एक चमचाभर असं तेल घातलं की पराठे छान मऊ होतात आणि गार झाल्यावरही असेच मऊ राहतात. तेल संपूर्ण पिठाला व्यवस्थित लावून घेऊया आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची आपल्याला पोळ्यांपेक्षा थोडी सैलसर कणिक भिजवून घ्यायची आहे. तर याची मी अशी छान सैलसर कणिक भिजवून घेतलेली आहे. पराठ्याचं सारण होईपर्यंत कणिक आपण थोड्या वेळ मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे कणिक कोरडी होणार नाही. आता यावर मी झाकण ठेवते आणि आपण पराठ्याचं सारण करून घेऊया, तोपर्यंत कणिक छान मुरेल.
तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा.
सारण करण्यासाठी गॅसवर मी एक पॅन ठेवलं आहे. पॅनमध्ये एक चमचाभर तेल घालते.
आता यामध्ये मेजरिंग कपनी मोजून मी पाव वाटी चण्याच्या डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घालते. बेसन आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे लो ठेवायची आणि बेसन रंग बदलेपर्यंत आणि थोडा भाजल्याचा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं. बेसन अगदी थोडं आहे म्हणजे पाव वाटीच आहे, त्यामुळे बेसन भाजायला वेळ लागत नाही, अगदी पटकन भाजलं जातं. तर इथे साधारण दोन एक मिनिट झालेले आहेत, बेसनाचा रंग बदललेला आहे आणि आमच्या घरात बेसन भाजल्याचा छान सुगंधही यायला लागलेला आहे. तर इथे आपलं बेसन भाजून झालेलं आहे. तर यामध्येच आपण वाफवलेले मूग घालूया. हे मुगाचे पराठे करताना पराठ्यामध्ये असं थोडं बेसन खमंग भाजून घातलं की पराठ्यांना चवही छान येते, सारण कोरडं होतं आणि त्यामुळे पराठे लाटायलाही सोपं जातं. यामध्ये आता तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. पराठ्यांना रंग छान यावा म्हणून यामध्ये अर्धा चमचा कश्मीरी मिरची पावडर घालते. तिखटाचं आणि मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करा. एक चमचा धणा जिरा पावडर घातलेली आहे, पाव चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला घालते. मूग शिजवताना मीठ घातलेलं आहे, त्यानुसार थोडं मीठ घालते. बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. कोथिंबीर जरा जास्त घालायची म्हणजे पराठ्यांना मस्त चव येते. आता या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मूग चमच्याने थोडे मॅश करून घ्यायचे म्हणजे सारण छान एकजीव होतं. थोडा चटपटीत स्वाद आवडत असेल तर वरून तुम्ही अर्धा लिंबू पिळून घेऊ शकता किंवा थोडी आमचूर पावडर घालू शकता. तर इथे आपलं अगदी मस्त चवीचं झटकीपट सारण तयार झालेलं आहे. सारण थोडं गार होण्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. सारण होईपर्यंत कणिकही छान मुरली आहे. कणिक मळून झाल्यावर छान मुरू दिली की पराठे मस्त सॉफ्ट होतात. आता साधारण लिंबापेक्षा थोड्या मोठ्या आकाराचा इथे मी गोळा घेतलेला आहे. गव्हाच्या पिठामध्ये आपण थोडा घोळवून घेऊया आणि याचा पराठा लाटून घेऊया. मी इथे मध्यम आकाराचे पराठे करणार आहे, खूप मोठे पराठे करत नाहीये. साधारण पुरी इतका हा गोळा लाटून झाल्यावर यावर आता आपण सारण घालून घेऊया. हे पराठ्याचं सारण जे आहे ते छान कोरडं झालेलं आहे, त्यामुळे कितीही सारण घातलं तरी पराठे लाटताना अजिबात त्रास होत नाही, पराठे फाटत नाही. त्यामुळे हवं तितकं भरपूर सारण यामध्ये भरता येतं. फक्त पराठ्यांची कणिक खूप जास्त सैल भिजवायची नाही, खूप सैल असेल तर मग पराठे फाटू शकतात. आपण नेहमी आलू पराठे करताना जसं सारण भरतो तसंच सारण यामध्ये भरून घ्यायचं. बोटांनी थोडं असं पसरवून घ्यायचं म्हणजे सारण अगदी कडेकडेपर्यंत व्यवस्थित जातं. थोडं यावर आता पीठ लावून घेते आणि याचा आपण पराठा लाटून घेऊया. आपण बऱ्याचदा आलू पराठे करतो, पण आलू पराठ्यांना जितका वेळ लागतो त्याहीपेक्षा खूप कमी वेळ हे पराठे करायला लागतो. पराठे लाटताना दोन्ही बाजूनी उलटपलट करून लाटायचं म्हणजे पराठ्याचे दोन्ही पापुद्रे सारखे लाटले जातात. पराठे लाटताना अजिबात त्रास होत नाही, अगदी भराभर हे पराठे लाटले जातात.
तर इथे आपला एक पराठा लाटून तयार झालेला आहे. कितीही मोठा पराठा लाटला तरी पराठा अजिबात फाटत नाही आणि त्यामुळे सारण बाहेर येत नाही. गॅसवर मी एक लोखंडाचा तवा ठेवला आहे. तव्यावर पराठा भाजून घेऊया. शक्यतो लोखंडाच्या किंवा बिडाच्या तव्यावर पराठे भाजून घेतले की त्या निमित्ताने थोड्याफार प्रमाणात लोह आपल्या पोटात जातं. पराठा एका बाजूने कोवळा भाजला गेला की उलटवून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने पराठा पूर्ण भाजून घ्यायचा. दोन्ही बाजूनी पराठा छान भाजून झाला की यावर मग तेल किंवा तूप घालून घ्यायचं. शक्यतो तूप घालायचं, मग पराठे जास्त चविष्ट होतात. तेल किंवा तूप घातल्यावर पराठे भाजताना मात्र गॅसची फ्लेम लो करायची, नाही तर मग पराठा करपू शकतो. लो फ्लेमवर पराठा मस्त खरपूस भाजून घ्यायचा. पराठे जर तुम्ही गरम गरम खाणार असाल तर दोन्ही बाजूनी छान खरपूस कुरकुरीत भाजून घ्यायचा, मग पराठे खायला खूपच मजा येते. पराठे करताना एक गोष्ट सांगायची राहून गेली की जर तुमच्याकडे मोड आलेले मूग नसतील तर तुम्ही नुसते मूग भिजवूनही त्याचा पराठा करू शकता. फक्त थोडे मोड आणले की पराठा जास्त पौष्टिक होतो. तर इथे आपला हा एक पराठा तयार झालेला आहे. या संपूर्ण प्रमाणात मध्यम आकाराचे नऊ पराठे झालेले आहेत. अजिबात सारणही उरलं नाही किंवा कणिकही उरली नाही, त्यामुळे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. हे सगळे पराठे गार झालेले आहेत. गार झाल्यावर तुम्हाला दाखवते, पराठे मस्त मऊ लुसलुशीत होतात. मुलं जर मुगाची भाजी खायला कुरकुर करत असतील तर असे हे पराठे करून तुम्ही नक्की देऊ शकता. सकाळी पराठे करायचे असतील तर रात्री मूग भिजत टाकून सकाळीही तुम्ही पराठे करू शकता. या पराठ्यांमध्ये बेसन घातल्यामुळे पराठे जास्त चविष्ट होतात.
आज आपण केलेले हे पराठे तुम्हाला कसे वाटले हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.